लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कळलं सुद्धा असेल की कालपासूनच डिसेंबरचा सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आणि जवळजवळ पन्नास लाख महिलांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे पैसे जमा करण्यात आले. तुम्हाला पैसे आले की नाही? तुम्हाला पैसे जमा करायचा मेसेज बँकेकडून आला का? आला असेल तर आला म्हणून कॉमेंट करा, आला नसेल तर आला नाही म्हणून कॉमेंट करा. पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काल पाच जिल्ह्यातील पन्नास लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि आज दुसऱ्या नऊ जिल्ह्याच्या महिलांच्या खात्यात दुस-, दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा झाले आहेत. तर हे जिल्हे कोणते आहेत, कोणत्या बँकेत पैसे जमा होत आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. आणि तुम्हाला सहावा हप्ता पंधराशे रुपये जमा झाला असेल किंवा नसेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओतून मिळणार आहे, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा पहा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खडबडून जागा झाला आणि लाडकी बहीण योजनेतून योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा काल पाच वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली होती. तुम्हाला माहिती असेल, जवळपास दोन महिन्यापासून लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत होत्या, पण एक एक फी दिवस पुढे वाढत चालले होते. आणि अशावेळी आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरती प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलं. ते लाडक्या बहिणींच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी आदेश दिला लाडकी बहीण योजना वितरित करण्यास सुरुवात करावी. आणि त्यानंतर काल पाच वाजेपासून आतापर्यंत पहिला टप्पा अधिक दुसरा टप्पा एकूण अठरा जिल्ह्यातील एक कोटी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले. पण चिंतेचा विषय हा आहे की लाखो महिलांच्या खात्यात अजूनपर्यंत सहावा हप्ता जमा झालेला नाही, कारण की नवनियुक्त सरकारने योजनेत काही बदल केलेले आहेत. अर्थात आता कित्येक महिलांना छोट्या छोट्या क्षुल्लक कारणामुळे योजनेतून वगळण्यात येत आहे, कारण की राज्य सरकारची अतिजोरात खरखराट आहे. सरकारकडे पैसे नाही. लाडक्या बहिणींनी महायुतीवर विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं, पण आता कित्येक महिलांसोबत विश्वासघात होताना दिसत आहे. लाडक्या बहिणी आता परक्या बहिणी होताना दिसत आहे. बघा, महागाई किती वाढली आहे तुम्हाला पण माहिती आहे. तेलाचे भाव, पेट्रोलचे भाव भिडले आहेत आणि या योजनेतून काही का होईना महिलांना दिलासा मिळाला होता. पण आता काय झालं, हे लोक निवडून आले आणि त्यांनी आपला रंग दाखवायला सुरुवात केली. बघा, सहावा हप्ता काल पासून आजपर्यंत अठरा जिल्ह्यातील एक करोड महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे, पण लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर कमेंटमध्ये सांगा, पैसे आले नसतील तर एक सेकंड सुद्धा तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी आता हे बँक खाते चालणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता फक्त याच बँकेत येणार, बाकीचे बँक खाते रद्द होणार. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील किंवा एक दोन हप्ते राहिले असतील किंवा काही पैसे आले नसतील, पण आता पुढचा जो हप्ता आहे तो वाढून एकवीसशे रुपये झाला आहे, जे घेण्यासाठी तुमचे बँक खाते तुम्हाला चेक करावे लागणार आहे. महिलांसाठी तातडीची सूचना, तुमचे आधीचे बँक खाते चालणार की नाही लगेच चेक करा दोन मिनिटात. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये बदल झाला आहे. पंधराशे रुपयावरून आता एकवीसशे रुपये झाला आहे आणि ते पैसे पुढील हप्त्यापासून मिळणार आहेत. डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळणार आहे, पण आता या पैसे बँक खातं चालणार नाही. तुमचा कोणत्या बँकेत खातं आहे ते चालेल की नाही हे कसं चेक करायचं आहे व्हिडिओच्या शेवटी दोन मिनिटात. आता मोबाईलवर तुम्हाला एक प्रक्रिया करून समजून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला बँकेत जावं लागणार, कारण की आता आता गर्दी वाढायला सुरुवात झाली. बँकेमध्ये जाय जाऊन महिलांना हे काम अर्जंट करावे लागणार आहे, अन्यथा तुमचा जो सहावा हप्ता आहे पंधराशे रुपया तो येणार नाही. तुमचे आधीचे पैसे जरी आले असतील तर आता तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागणार, कारण की बँक खात्याबद्दल नवीन सूचना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे बँक खात्यात कोणते चालणार, कोणते बँक खातं चालणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापूरच्या सभेत काय म्हणाले पहा. त्यांनी म्हटले ते आम्ही बोलतो ते आम्ही करून दाखवतो, म्हणून लाडक्या बहिणींना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचे आम्ही जाहीर केलं होतं, म्हणून पंधराशे रुपये एकवीसशे रुपये करण्यात आलेले आहेत. पण पुढील हप्त्यापासून ते जमा होतील. सहावा हप्ता पंधराशे रुपये जमा होत आहेत, पण त्यांनी सांगितलं तुमचे पैसे येणार, पण त्यासाठी तुमचे हे बँक खाते असणे गरजेचे आहे. कोणते बँक खातं चालणार, कोणतं चालणार नाही. तुमचं कोणतं बँक खातं आहे, तुम्ही जोडलेला बँक खाता चालेल का? तुम्हाला आधी जरी पैसे आले असतील तर तुम्हाला आता बँक खात्याबद्दल बदलावं लागेल का? तर या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आपण देणार आहे आहोत, कारण की पहा राज्यात निवडणुका झाल्या आणि याचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने लाडकी बहीण योजना लागू केली. त्यांना लोकसभेत झालेल्या पराभवाची चिंता होती, म्हणून त्यांनी काही विचार न करता ही योजना लागू केली आणि त्यांना लाडक्या बहिणी महायुतीत भरभरून प्रेम दिलं. महायुतीची सरकार स्थापन झाली आणि आता लाडक्या बहिणींची गरज संपली, म्हणून कित्येक महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे. बघा, कालपासून सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर त्यामुळे तुम्हाला अत्यंत तातडीचे एक कार्य करायचे आहे. ते तुम्हाला याच बँक खात्यात पैसे जमा होणार, बाकीचे बँक खाते चालणार नाही. तुमचे जोडलेल्या बँक खात्यामध्ये देखील या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पाहत राहा, कारण काय होईल पुढील महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे, म्हणजेच पूर्वी वर्षाला अठरा हजार रुपये तुम्हाला येणार आहेत. पाच हप्त्याचे मिळून महिना जर म्हटलं तर जवळपास पंचवीस हजार दोनशे रुपयाचा लॉस तुमचा होऊ शकतो. यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आम्ही डायरेक्ट मोबाईलवर करून दाखवणार आहोत कसे चेक करायचे. आधी तुम्हाला समजेल आणि तुम्हाला समजेल की तुमच्या बँक खाता चालेल की नाही. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यापुढे लाडकी बहीण योजनेचे आता पैसे कुठल्या बँक खात्यात जमा होणार बघा. हप्ता वाढला आहे आणि नियमामध्ये बदल झालेला आहे. आधार नंबर टाकून तुम्हाला चेक करायचे आहे. आता लक्षात घ्या, तुमच्या बँक खात्यात पैसे येणार तर याच बँक खात्यात येणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी नवीन बँक खातं देखील तुम्हाला आता खोलावं लागेल. लागू शकतं फक्त पाच पाच मिनिटात संपूर्ण माहिती तुम्ही पहा. ही माहिती तुमचे पंचवीस हजार रुपये वाचवणारी आहे. आणि लक्षात घ्या, डीबीटी म्हणजे आता जे काही तुम्हाला पैसे आले आहेत किंवा ज्याचे एक दोन हप्ते राहिले असतील किंवा पूर्वीचे पैसे पुन्हा आले असतील आणि पुढच्या पैशाची प्रतीक्षा तुम्ही करत आहात. आणि डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले. आता डीबीटी मार्फत पैसे घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी एकच बँक खात्याला आधार लिंक करता येत आता येत आधार लिंक करता येतं. आता लक्षात घ्या, भरभरून भरपूर महिलांना भरपूर महिलांनी कुठेतरी जुने बँक खातं आधीच खोलून ठेवलं होतं ते त्या ठिकाणी जोडलं. काहींनी अर्जंट तातडीने पोस्ट ऑफिसचं खातं खोललं, काहींनी State Bank of India, I C I C I Bank of Maharashtra, Gramin Bank म्हणजे महाराष्ट्रामध्ये असंख्य बँका आहेत. प्रत्येक महिलेने कुठल्या ना कुठल्या बँकेचे खाते खोलून अर्ज जोडून अर्जाला जोडून दिले आणि त्यावेळेस सरकारने त्या ठिकाणी अर्जमध्ये पैसे टाकून दिले. पण आता लक्षात घ्या, महायुतीची सरकार स्थापन झाली आणि आता लाडक्या बहिणी सोबत पुढे पाच वर्षे काम नाही म्हणून सरकार नवीन नवीन निर्णय घेत आहेत. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही तातडीने पैसे जमा करण्यात करणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला तातडीने या गोष्टी करायच्या आहेत. आता काय करायचं तुम्ही पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्ट रोजी जमा झाला होता. त्यानंतर एकतीस ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जमा झाले, ऑक्टोबर मध्ये जमा झाले. आता हे तुम्हाला माहिती आहे, का काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यात काय झालं, काही महिलांचे बँक खाते चुकीचे असल्यामुळे बँक खाते जे आहे ते या पद्धतीने नसल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम पण झाला. पण आता हे प्रॉब्लेम पुढे होऊ नये होऊ नये कारण की आता एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार आहे. त्यामुळे आता काळजी घेणे फार गरजेचे आहे. अत्यंत काळजीपूर्वक हे काम तुम्हाला करायचे आहे. आता काम करायचे आहे, पण त्याआधी तुमचे कोणत्या बँकेचे खाते आहे, कारण आता काही बँक चालणार नाही, काही बँक रद्द होणार आहे असं देखील त्या ठिकाणी आहे. पण आता तुमचा कोणत्या बँकेचा खाता आहे, तुम्हाला किती हप्त्याचे पैसे आले हे तातडीने कळवा आणि लगेच तुम्हाला काय चेक करायचं ते मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. आता डीबीटी म्हणजे डीबीटी प्रणाली म्हणजे तर मी तुमच्या बँक खात्यावर चालू आहे की नाही ते चेक करायचे आहे. म्हणजे कसं की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्यात लिंक आहे की नाही हे चेक करायचं. ते कसं करायचं, मोबाईलवर एका सेकंदाच्या आत तुम्ही चेक करू शकता. आता हातामध्ये आधार कार्ड तुम्ही घेऊन बसा आणि लगेच चेक करून घ्या, अन्यथा पैसे येणार नाही. आता पहा काय प्रक्रिया करायची आहे मोबाईलवरती, आता समजून घेऊ. शेवटी मी सांगतो कोणते बँक खाते चालणार नाही. गुगलवर सर्च करायचं आहे U I D A I. आता तुमच्या आधार लिंकिंग कसं तपासायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा, तुमच्या मोबाईलवर गुगलवर तुम्हाला सर्च करायचे आहे U U I D A T आणि U I D A I आणि पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भाषा निवड याची आहे. त्यानंतर तुमच्यासमोर लिंक तुमच्यासमोर बँक सीडिंग स्टेटस मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचे आधार नंबर लिंक करायचा आहे, कॅप्चा क्लिक करायचा आहे आणि लॉग इनच्या बटनवर क्लिक करा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, एस एम एस असेल ते ओ टी पी तिथे घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसेल तुमचे बँक खातं, तुमचे आधार कोणत्या बँक खात्याला लिंक आहे हे तुम्हाला तिथे समजेल आणि तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला तिथे कळेल. या पद्धतीने कोणतं बँक खाते चालेल कोणतं चालणार नाही या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. अर्जंट हे काम तुम्ही करून घ्यायचे आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितले ते, कारण की कालपासून सहावा हप्ता डीबीटी प्रणालीद्वारे येण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे न येण्यामागचे कारण हे असू शकते की तुमचा आधार डीबीटी डिॲक्टिव्ह झाले असे म्हणून, त्यामुळे तुम्ही आता उशिरा करू नका, अर्जंट तातडीने आणि हे डीबीटी ॲक्टिव्ह नसेल तर करून घ्या किंवा पोस्टात खाते खोला. लाडक्या बहिणीच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे पैसे टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. आज जवळजवळ बारा जिल्ह्यात हे पैसे जमा होत आहेत आणि हे जिल्हे कोणकोणते आहेत याची यादी आपण जाणून घेऊया. आता बघा, ज्या जिल्ह्याचे नाव समोर येत आहे ते जिल्हे तुम्हाला सांगतो. अमरावती विभाग, अकोला विभाग, अमरावती विभाग, अकोला आणि अमरावती येथील छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजी आणि बीड यांना पैसे येतील. कोकण विभागामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर याची यांना पैसे येणार आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर आणि वर्धा यांना पैसे येणार आहे. नाकी नाशिक विभागात नाशिक आणि धुळे, तर पुणे विभागात पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यात पैसे, तर असे टोटल बारा जिल्ह्याचे पैसे येणे अपेक्षित आहे. याच्यामध्ये एक दोन जिल्हे मागे पुढे होऊ शकतात, म्हणजे त्यांना वगळले जाऊ शकतात किंवा अडकले जाऊ शकतात, अडक अडकलेले जाऊ शकतात. जसे हे बघा, तिजोरीवर जसा भार तसे पैसे जमाई जमाई होऊ शकतात. त्यानुसार जिल्ह्याची संख्या ही सातत्याने कमी जास्त होत राहते. आता कोणतं खातं चालेल तर सर्व राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका ज्यांना I I P P S S I P S C number आहे, आधार डी बी टी सिस्टम त्याच्याकडे आहे, त्याच्याकडे सर्व बँका चालणार आहे. तर तुमचा कोणत्या बँकेचे खाते आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, अशा नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.